मुंबईचा राजा म्हणजे लालबागचा राजा. मी आता लालबागच्या राजाच्या मुख्य पंडालमध्ये आहे. आपण बघू शकतात की लालबागचा राजा जो आहे तो या ठिकाणी विराजमान आहे आणि लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जे आहे आत्ताच देशाचे गृहमंत्री अमित शाह, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि अनेक पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आले होते. आणि केंद्रीय गृहमंत्री जे आहेत अमित शाह ते आपल्या परिवारासोबत या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनाला या ठिकाणी उपस्थित झाले होते. आपण बघू शकतो या ठिकाणी लालबागच्या राजाची महाआरती सुरू झालेली आहे आणि आपण बघू शकतो की जी दुपारची आरती आहे ती या ठिकाणी लालबागच्या राजाची आरती आत्ता चालू आहे आणि त्या आरतीचा आनंद जो आहे तो सर्व भक्त या ठिकाणी घेत आहेत. आपण बघू शकतो की लालबागच्या राजाची ही महाआरती जी आहे ती या ठिकाणी चालू झालेली आहे आणि ती आरतीमध्ये लाखोच्या संख्येने या ठिकाणी गणेश भक्त जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत. कारण की लालबागचा राजा हा नवसाचा राजा मानला जातो. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक जे गणेश भक्त जे आहेत म्हणजे ही साडेबाराची जी मुख्य आरती आहे ती आरती या ठिकाणी संपन्न होत आहे. कारण की या आरतीला जे आहे ते सर्व मंडळाचे पदाधिकारी असतील, त्याचबरोबर जेवढेही व्ही व्ही I P असतील, ज्या लाखो जे भक्त असतील त्यांना सगळ्यांना या आरतीचा लाभ जो आहे तो या ठिकाणी मिळतो. आणि या ठिकाणी अनेक ठिकाणी अशी सुरक्षा व्यवस्था असेल किंवा भक्तांना दर्शनबारीमध्ये पाण्याची व्यवस्था असेल, सगळ्या गोष्टी या ठिकाणी ज्या आहेत त्या व्यवस्थापन मंडळाकडनं जे आहे ते केल्या जातं. आपण बघू शकतो की सगळेजण सोशल मीडियावर जसं की ज्यांच्या परिवारातले लोक इथे पोहोचू शकत नाही त्यांना सुद्धा या आरतीचा आनंद जो आहे तो व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून जो आहे तो भक्त जे आहेत ते आपल्या परिवाराला फोन करून या ठिकाणून या लालबागच्या राजाचं दर्शन या ठिकाणून घडवत आहेत. आणि आरती आपण बघू शकतात की या ठिकाणी आता सुरू आहे आणि या आरतीचा आनंद या ठिकाणी हे लाखो भक्त जे आहेत ते घेत आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा या ठिकाणी करोडो भक्त जे आहेत ते या ठिकाणी जोडले गेलेले आहेत आणि सुदर्शनच्या माध्यमातून जे आहे ते आपण लगातार जे कव्हरेज जे आहे ते या ठिकाणी भक्तांपर्यंत आणि सर्व जनतेपर्यंत पोहोचवण्याचा हा जो मानस आहे आपण या ठिकाणी लगातार हा जो प्रयत्न करत आहे. आणि लालबागच्या राजाची ही महाआरती जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे, आपण बघू शकतात.
आपण बघू शकतो लहान लहान बालक सुद्धा या आरतीमध्ये आता सामील झालेले आहेत. ही साडेबाराची आरती आहे आणि या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने क- लालबागच्या राजाची ही महाआरती जी आहे ती या ठिकाणी होत आहे. काही वेळापूर्वीच देशाचे गृहमंत्री आपल्या पूर्ण परिवारासोबत, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा या ठिकाणी या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आले होते. त्यांनी सुद्धा मोठ्या भक्तिभावाने अ, या ठिकाणी लालबागच्या राजाचं दर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. बघू शकतात की या चिमुकल्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे, जो उत्साह आहे आणि हा दहा दिवसाचा जो उत्साह आहे तो उत्साह या ठिकाणी मोठ्या म्हणजे ते म्हणतात याच देही याच डोळा पाहू हा गणेश उत्सवाचा सोहळा, हा सोहळा जो आहे तो या ठिकाणी या प्रत्यक्ष डोळ्याने जे आहेत ते हे गणेश भक्त जे आहेत ते अनुभवतायत. कारण की लालबागचा राजा म्हणजे हा नवसाचा राजा मानला जातो आणि या लालबागच्या राजाचं जर सौंदर्य आपण बघितलं, या लालबागच्या राजाची जी स्था-, स्थापना आहे ती या ठिकाणी आपण बघू शकतो की या ठिकाणी, अ, एका ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृतीमध्ये जी आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी पूर्ण सोनेरी जो, अ, मंडप जो आहे तो या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे आणि ज्योतिर्लिंगाची जी प्रतिमा आहे ती प्रतिमा या ठिकाणी बघू शकतो आपण. लालबागच्या राजाचे जे चरण आहेत त्याचं सुद्धा दर्शन आपण प्रयत्न करतोय भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा, कारण की लालबागचा राजा म्हणजे हा नवसाचा राजा आहे आणि ह्या नवसाच्या राजाला जो नवस काही भक्तांकडनं कबूल केला जातो त्या नवसाची सुद्धा या ठिकाणी फेड करण्यासाठी चार चार तास लाईनमध्ये उभे राहून कुठलाही, अ, संकोच न बाळगता, कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी मानपान न घेता मोठ्या भक्तिभावाने हे जे भक्त जे आहेत ते देश विदेशातनं या मुंबईच्या गणेश उत्सवामध्ये सामील होतात. अनेक राज्यांमधून गणेश भक्त या ठिकाणी येतात, कारण की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा गणेश उत्सव, या गणेश उत्सवाची सुरुवात आता महाराष्ट्रातच नव्हे तर अनेक देशांमध्ये सुद्धा हा गणेश उत्सव साजरा केला जातो. आणि ह्या गणेश उत्सवाला जे जी काही सुरुवात होती आणि दहा दिवसाचा हा गणेश उत्सव जो आहे, अ, तो या ठिकाणी साजरा केला जातो.
आणि लालबागच्या राजाची आरती या ठिकाणी आता संपन्न होत आहे आणि या लालबागच्या राजाचं मोठ्या भक्तिभावाने जे आहे ते दर्शन घेत आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी mumbai पोलीस असतील किंवा सेनेचे अधिकारी असतील, त्याचबरोबर या ठिकाणी पालिका प्रशासनाचे अधिकारी असतील, महाराष्ट्र शासनाचे जे काही अधिकारी असतील, मेडिकल सेवा असतील, या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी आपलं कर्तव्य या ठिकाणी बजावतायत आणि आपली सेवा जी आहे ती या गणरायाच्या चरणी या ठिकाणी करतायत. कारण की लालबागचा हा जो राजा आहे हा खूपच म्हणजे अनेक भक्तांना या लालबागच्या राजाचे चमत्कार सुद्धा या ठिकाणी होत असतात, मोठ्या त्यांच्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होत असतात. कारण की या ठिकाणी आपण बघू शकतो मोरया रे मोरया रे गणपती बाप्पा मोरया रेचा या ठिकाणी जो मंत्रजप या ठिकाणी आता सुरू झालेला आहे. आरती आता संपन्न झालेली आहे आणि मोठ्या भक्तिभावामध्ये गजर या ठिकाणी या लालबागच्या राजाचा सुरू आहे. लालबाग राजाच्या दर्शनासाठी देशाचे गृहमंत्री अमित शाह असतील किंवा मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर राज्याचे सुद्धा गृहमंत्री जे आहेत पंकज भोईर सर, त्यांनी सुद्धा त्यांच्या परिवारासोबत या ठिकाणी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. सर, काय सांगाल, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं काही वेळापूर्वीच गृहमंत्र्यांनी पण, देशाच्या गृहमंत्र्यांनी आणि आता राज्याच्या गृहमंत्री दर्शन करतात, कसं बघता?
अनेक वर्षापासून इच्छा होती की लालबागच्या राजाचं दर्शन घ्यावं. योगायोगानं यावेळेस ती संधी प्राप्त झाली आणि आज नेमके सकाळी आपल्या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा यांनी दर्शन घेतलं आणि आता आज मला देखील माझ्या परिवारासहित दर्शन घेण्याची या ठिकाणी संधी मिळाली. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना केली की राज्यातल्या समस्त जनतेकरिता सुख शांती मिळो, विशेष करून आमचा ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे त्याच्या सर्व इडापिडा टळो ही गणेशाच्या चरणी प्रार्थना केली.
निश्चितच आपण गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना केली, परंतु आता मुंबईमध्ये मराठा आंदोलन सुरू आहे, त्या आंदोलनाकडे बी कसं बघतात आपण?
मला असं वाटते ह्या आंदोलनाच्या चर्चेच्या माध्यमातून काही ना काही तोडगा निघेल. या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातल्या प्रत्येक वर्गाला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आतापर्यंत घेतलेली आहे आणि त्यांनी न्याय दिलेला देखील आहे. निश्चितपणे ह्या आंदोलनावर देखील काहीतरी चर्चेच्या माध्यमातून तोडगा निघेल.
निश्चितच या आंदोलनाच्या माध्यमातून सुद्धा निश्चितच तोडगा निघेल असा विश्वास या ठिकाणी गृह राज्यमंत्री पंकज भोईर यांनी सुद्धा या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, mumbai. माझ्यासोबत या ठिकाणी लालबागच्या राजाचे स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. मला सांगा, लालबागच्या राजाचा हा दहा दिवसाचा जो उत्सव आहे आणि हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, लाखोच्या संख्येने या ठिकाणी भक्त जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत, दर्शन करतायत, कशी व्यवस्था आहे?
कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन इथं कटोकार केलं केलं जातं आणि हा सण जो का संस्कृती जपण्याचा एक चांगला तुम्हाला एक उत्तर उदाहरण आहे लालबागच्या राजाचं. आणि ही परंपरा जोपासण्याचं काम लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अहोरात्र करत आहे. याच्यासाठी पोलीस यंत्रणा आणि इथली कार्यकारिणी सदस्य, सभासद, स्वयंसेवक सगळे अहोरात्र त्यांच्या पद पद्धतीने मदतीचे हात पुढे करून का करत आहेत. लाखो, अडीच लाख, तीन लाख लाखो भाविक दररोज दर्शनासाठी येऊन जात आहेत, व्यवस्थित दर्शन होऊन आपल्या घरी परत आहेत. हे आपल्या आमच्या ला राजाचं एक एका प्रकारचं असं असलेलं एक आम्हाला हेच आहे.
निश्चितच मला एक सांगशील की तुझ्यासारखे अनेक तरुण स्वयंसेवक सुद्धा या ठिकाणी चोवीस तास या लालबागच्या राजाची सेवा या ठिकाणी करतायत. कशा पद्धतीने दर्शनाची व्यवस्था आहे आणि कोण किती एकूण लाईन आहेत आणि कुठल्या कुठल्या मार्गाने दर्शन करण्यासाठी भक्तांना सोडल्या जातं?
अ, इथे लालबाग राजाला खूप साऱ्या लाईन आहेत. एक व्ही आय पी लाईनचे लोक, सेलिब्रिटी येतात, जे अ, मोठे मोठे पदाधिकारी असतात किंवा जे अ, मोठे पोलीस ऑफिसर असतात, त्यांच्या पण लोकांसाठी त्यांना प्रा- अ, ओके.
निश्चितच या ठिकाणी जी आहे ती चोख व्यवस्था केली जाते. मला एक सांगशील की या ठिकाणी जेवढे भक्त येत आहेत त्या भक्तांची दर्शनाची आणि या ठिकाणी कशी व्यवस्था केली गेली?
व्यवस्था आमच्या मान अ, लालबागच्या राजाचे मानद सचिव सुधीर भाऊ साळवी यांच्या आदेशाने आम्हा आमची पूर्ण टीम बनलेली आहे. त्या टीमद्वारे जसं आम्हाला प्रत्येक गेटला माणसं आम्हाला सभासद ठेवले, जसे त्यांचा आदेश येतो, दरवर दर दिवशी जसा आदेश होतो त्याप्रमाणे आम्ही कामं करतो. जवळजवळ अ, प्रसादाची अ, अ, नारायण उद्योग भवन अ, या साईडला प्रसादाची अ, व्यवस्था केलेली आहे.
प्रसादाची कशी व्यवस्था आहे?
नारायण उद्योग भवन बॅक साईडला आहे लालबाग राजा बसतो तिथे ते सर्व भाविकांना प्रसाद भेटतो. प्रत्येक अ, अ, भाविकांना प्रसाद हा दिला जातो.
निश्चितच या ठिकाणी भाविकांच्या दर्शनाची चोख अशी व्यवस्था केलेली आहे. V V I P line वेगळी असेल, जनरल लाईन वेगळी असेल आणि अनेक भक्त जे आहेत ते मोठ्या भक्तिभावाने जे आहेत ते या लालबागच्या राजाचं दर्शन करतायत आणि लालबाग राजाचं जे मंडळ आहे त्या मंडळाच्या वतीने हजारो स्वयंसेवक या ठिकाणी जे आहेत ते आपलं कार्य या ठिकाणी करतायत, सेवा आपली या ठिकाणी करतायत आणि या ठिकाणी दर्शन आणि महाप्रसादाची सुद्धा सर्व भक्तांना या ठिकाणी व्यवस्था लालबाग राजा जे गणपती मंडळ आहे त्यांच्याकडनं करण्यात आले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पोलीस बांधव असतील किंवा प्रशासन असतील ते सुद्धा या ठिकाणी तैनात केले जाते. कॅमेरा पर्सन संदीप बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan Marathi, लालबाग राजा, mumbai.